झूम करून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. हे बघा. ओ my God. योग्य अशी काळजी घेऊन आपण हा साप वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. बघा त्याने बघा, पाण्याच्या ठिकाणी तो योग्य पद्धतीने गेलेला आहे. तर प्लीज लाईक. तर मित्रांनो बघा, आपण ज्यांच्याकडे साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे, तर बघा, अगोदर सुरुवातीला त्यांचा परिचय घेऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. तर बघा, आपण स्पॉटवरती आलेलो आहे आणि ज्यांच्याकडे आलो त्यांचा अगोदर परिचय देऊ. दादा, नाव काय आपलं?
प्रभाकर धनाई.
प्रभाकर दादा धनाईत, गाव एकरुखे.
एकरुखे.
बघा, आपण वणीपासून जवळजवळ 20-22 किलोमीटरचं अंतर पार करून आलेलो आहे आणि बघूया त्यांच्या विहिरीमध्ये साप आहे. तर विहीर बघा कुठं आहे ती. बघा, धामण जातीय साप आहे. बघा, आपण जी ही विहीर बघताय, या विहिरीमध्ये साप आहे. तर बघा, आपण पुरेपूर झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करू. हे बघा. तर बघा, काढणं थोडं क्रिटिकल आहे, खूप अशी काळजी घ्यावी लागेल. विहिरीला काठ नाही, पूर्ण दगडांची पिचिंग आहे. लवकर तो येणार नाही, आपल्या आकड्यावर बसणार नाही. हे बघा, आपला आकडा आहे तो इथं बघा. तर बघूया आपण थोडं आतमध्ये जाऊ, कारण बघा काठाला जेव्हा उभं राहिलं राहिलं तेव्हा आतमध्ये काही दिसत नाही, म्हणून आपण बघा थोडं मध्ये जाऊ आणि तर बघूया, हा जो आपण तारेचा आकडा बनवलेला आहे, हा आकडा टाकून इथं अलगद बसला जातो साप. तर बघूया आपण निघतो का, प्रयत्न करू, कारण साप तर खूप तळमळ करतोय, त्याला वाचवणं आपलं काम आहे. कॅरेटमध्ये आला पाहिजे ना, कॅरेट पाहिजे ना. कॅरेट थोडं खाली टाक कॅरेट.
बुडत नाही ना.
बुडत नाही ना ती.
स्टॉप, त्यात दगड टाकावं लागते. अगदी घरी.
तर मित्रांनो बघा, खूप अशी मेहनत घेऊन, काळजी घेऊन बघा, हा साप आपल्या ताराच्या आकड्यावरती बसलेला आहे. तर बघा, योग्य अशी काळजी घेऊन आपण हा साप वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. बघा, त्याने काहीतरी खाल्लेलं आहे. मित्रांनो, आपली तारेची आयडिया कशी झाली, कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
वय ग, तरड घ्या ते. हो, तरड घ्या वडायला म्हणा.
बघा, खूप रिस्क आहे, खूप अडचणीचा भाग आहे. तरी पण बघा, आपण या सापाला वाचवण्यासाठी रिस्क घेतलेली आहे.
हो काय? मला तर भेवच वाटत ती जीभ काय केवढं.
शांत होईल, शांत होईल.
वाचवण्याची मजा काही वेगळीच असते. आम्ही बघा खूप रिस्क घेऊन असे साप वाचवत असतो. तर बघा, या सापाचा परिचय सांगायचा म्हटला तर हा बिनविषारी धामण जातीय साप आहे. बघा, सध्या कडक उन्हाळा चालू आहे. पाण्याच्या शोधासाठी हा साप आलेला असावा आणि अचानकपणे विहिरीत पडलेला असावा. हा जो साप आहे तो खूप चपळ आणि खूप भित्रा असतो आणि या या सापाचं आवडीचं खाद्य हे उंदीर असतं आणि उंदराच्या शोधामध्ये हा साप खूप लांबून असतो. तर बघा, बिना माहिती, बिना प्रशिक्षणाशिवाय कोणताही विषारी बिनविषारी साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू अन्यथा शकतो. आणि बघा, या सापाबद्दल आपण साईडला फोटो टाकत आहे. धामण सापाचे जे 6 प्रकार असतात त्याचा फोटो तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. बघा, खूप अग्रेसिव्ह आहे. अग्रेसिव्ह हा जो साप आहे बघा, तुम्ही जर बघा, अग्रेसिव्ह जेव्हा तेव्हा तो असतो. आणि हा साप सुद्धा आवाज करत असतो, चिडल्यानंतर आवाज करतो. तर बघा, याला आपण योग्य प्रकारे एका कापडी पिशवीमध्ये टाकणार आहे आणि काही वेळातच बघा आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. हा जो साप आहे गाई म्हशींना गुरांना चाडगाठण मारतो अशी एक म्हण आहे. पण बघा, कोणताही साप असो चाडगाठण मारून दूध पित नाही.
तर बघा, या सापाला आपण त्वरित जंगलामध्ये रिलीज करणार आहे. तत्पूर्वी बघा, तुम्ही माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि बघा, तुम्ही नवीन पाहत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलचं बटन पण ऑल करा, जेणेकरून माझी नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल. आणि व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चला जंगलात, धन्यवाद. बघा, आपण समोर बघताय तो धोडम किल्ला आहे. बघा, पूर्णपणे डोंगराळ भाग आहे आणि पूर्णपणे जंगल एरिया आहे. तर बघा, आपण काही वेळा विहिरीतून वाचवलेला इंडियन रॅट स्नेक बघा, त्वरित या जंगलाच्या दिशेने निसर्गामध्ये रिलीज करत आहे. तर बघा, हा जो बघताय तुम्ही पूर्णपणे जंगल एरिया आहे, धोडम किल्ला आहे, खूप मोठा असं जंगल आहे. आणि बघा, इथं पाणी पण आहे. आणि बघा, आपण या पाण्याच्या दिशेने हा साप लगेच रिलीज करणार आहे. हे बघा, तो बघा, पाण्याच्या ठिकाणी तो योग्य पद्धतीने गेलेला आहे. तर प्लीज लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कशी वाटली आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.